नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आता तुम्हाला माहितीच आहे, नारळी पौर्णिमा आलेलीच आहे. 2 दिवस फक्त बाकी आहेत नारळी पौर्णिमेला आणि आज आम्ही चाललेले आहेत शूट करण्यासाठी नारळी पौर्णिमेचं. आणि तुम्हाला दाखवतो, सर्वजण तयारी वगैरे करायला लागलेत घरात. आम्ही इकडे जरा दोन तीन फोटो काढायला आल्यात, कारण त्यांची तयारी अजून झालेली नाही आणि कॅमेरा सुद्धा चार्जिंग लावलेला आहे, म्हणून जरा थांबलेले आहेत. दाखवतो काय करायला लावलं घरात. तयारी वगैरे अजून झाली नाही कोणाची. गाईज, तर चला, आता निघतात आहेत आम्ही. आणि ओ कोळी नाखवा, खेळायला या. गाईज, तर भाई हो साल जाशन पडावत पापो. तर गाईज, चला, आता आम्ही पण निघणार आहेत. तुम्हाला दाखवतो, तयारी करायला लागलेत ते. हो काय, चाला ना पटापट.
Bye bye.
तर गाईज, आता यांची तयारी वगैरे चालू आहे बघा.
तेजू बघ.
हो हो, एक नंबर. बोला, खतरनाक दिसते.
अरे चारच घाल त्याच्यामध्ये, लय दागिना तो हा.
तर गाईज, आता यांची तयारी वगैरे चाललेली आहे.
दुसरं जास्त बरं नाही.
आता आम्ही निघणार आहे डायरेक्ट, कारण आपला कॅमेरा पण चार्जिंग नाही झाला, काय नाही झाला.
ते बरं नाही दिसणार.
घालून तर बघ.
गाईज, यांची तयारी वगैरे चालू आहे आता. गोल्या खतरनाक दिसते पण काय पण अंग. हो चला, हो, हो, वाजले बघ किती.
काय काय करू मी? थांब तरी, मग करायलाच लागले काहीतरी.
तर गाईज, चला.
मग केस पण
आता निघतात, दाखवतो पुढे. गाईज, तर आता आम्ही आलेलो आहेत शूट करायला भुऱ्याच्या आणि माझी. हे बघ, भुऱ्या बोटीवर चढलेला आहे आणि आपला कॅमेरा वगैरे घेऊन आले मी. हो, पोज पण दे ना भाई, पोज पोज दे. आता हेच थांब थांब, फोटो काढ दे. गाईज, तर चला, आता शूट वगैरे करून घेऊया, दाखवतो पुढे नंतर.
नो, हे बघा, तयारी अजून सुरूच आहे. यांचं काय अजून पत्ता पण दिसत नाही. हे बघा.
आमचे
हे बघा दादा.
काय काय त्यांची टाइमपास झाला, 5 वाजून गेले अजून.
हे बघा, जिजूला बघा, जिजू. हे बघा दर्शना.
हे बघा, यांची तयारी झाली आता. हा जिजू, आदिती ताई. काय, चला आपण जाऊया, टाइम खूप झालेला आहे.
तर गाईज, चला आता आपले सर्व मंडळी वगैरे आलेले आहे. तुम्हाला माहितीच आहे लेडीज लोकांना तयारी करायला किती टाइम लागतो. तर चला आता आपण शूट वगैरे करून घेऊया.
चला आता डायरेक्ट समुद्र पे. हे बघा चालल्यात.
दोघे एकत्र या, हात धरून.
शीट. हे बघा, त्यांना उभी केलंय. हे बघा.
एक मिनिट, मी चालूच ना करू कॅमेरा.
यडा हो, ही चप्पल कशी घालायची पण?
चपला चपला
<laughs>
ओ, चप्पल काढ.
अरे
अरे चप्पल काय को पहना रे तुम लोग?
हो, साईडला वय. वा, साईडला बारक्या त्या मोबाईल साईडला.
आहे साईडला. हे बघा, वहिनी आली, आदित्य पण आली, पंकज पण आला.
थांब.
आला आता.
आपण सारखी डिलीट नाही करू शकत. नीट स्माइल दे.
इथे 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 इथे.
ये.
चला समुद्रावर उतरू.
राहू दे चप्पल इकडे, ओ, चप्पल नाही घालायची. नाही, मी ना चप्पल घातली, पाण्यात जायचं आहे.
चप्पल पण घालणार आहेत, काय सांगायचं त्यांना.
उद्या अजून आलं दिसलं पाहिजे.
हे बघा, हा तुझा नारळ दिसेल ना.
ओ, स्टार्टिंग मधून घरातून ब्लॉग करायचा होता ना तो घेतला.
बनवलाय.
आता असं
हे बघा, ह्यांचा जोडा बघा कसा वाटतो.
ए साईडला वय बती. थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
हे बघा, दर्शनाची आता फोटोशूट सुरू आहे.
मोबाईल पण ठेवले तिने. थांब हा, थांब एक मिनिट.
<coughs>
इकडे बघ, इकडे बघ. थोडी इकडे मान.
बघितला, स्वतःच्या बायकोला पोस्ट सांगतो, इकडे बघ तिकडे बघ ना, आम्हाला नाही सांगत.
हे बघा, त्यांचा पोस्टसाठी पण असं एवढे चालले. हे बघा,
आधी आधी
पोज सांगायला सुद्धा <laughs> असे हे करतात ते दोघं.
तट काढ
तर चला आता समुद्रावर निघू पण. चलो. बघा, हे उतरलायत.
लागेल आपल्याला.
हे बघा खाली आजच्या गावात. हे बघा किती पब्लिक आले बघा समुद्रावर. हे बघा, काय मिळायला लागले तुला. ही बघा, ही आमची नागपिन बाय.
चला अशी बिरा जल्दी इकडे बिरा.
असं त्या साईडला करू.
बस बस, हा अशीच अशीच अशी इकडे बघ. आता चित्र दिखे ना का ना काय नाही दिख्याटी अख्ख.
पुढे काढा.
लेन्स केलं ना देखील बोलू.
हे बघा, अजून यांची फोटोशूट सुरू आहे. माझा काय फोटो काढण्याचं नाव घेत नाहीये. हे बघा ते इथे.
हे तू उभे रे, मी फोटो काढते.
ओ तू एक साइडला ना, एक साइड वन साइड फोटो काढायचा.
तू कसं बघ. ऐक ना या.
हे बघा, अजून यांची फोटोशूट सुरू आहे.
एक तू उभी राह.
माझा काय फोटो काढत नाही आता. जिजूला मोबाईल दिला मी. खाली माझी तयारी. आता म्हणजे आपल्याला समजेल आपण किती काय आपले कोण किती फोटो काढतात ते समजेल. हो, आपण लुंगी.
भाई लोग चलो अपना शूट चालू हो गया.
दादा जाऊ. माझ्याकडे फोटो काढलाय.
दोघ ना एक खुश.
माझा मोबाईल कोणाकडे आहे? माझा मोबाईल.
देऊ बाबू. एक काय ठेव ना.
माझ्याकडे.
माप आहे बघ. हे बघ.
हे बघा, आता ताई आणि भाजीची शूट सुरू आहे. हे बघा, वहिनी बघा, आदिती, पंकज.
बघा आम्ही.
<laughs> दादाला बघा, हे बघा. हे बघा, फोटोशूटला खूप जण आले आहेत. हे बघा, खूप जण आले फोटोशूटला.
चांगलं बोलायचं जाऊन द्या.
ओ भाऊजी किनाऱ्याला काढला.
वहिनी, तुला कसं वाटते फोटो काढायला आपण फोटोशूटला जाते?
हा, एक नंबर वाटतंय. फर्स्ट टाइम असा लुक केलाय, तर बघू आता. अजून आमचे शूटच होतात आहे आणि आमच्याकडे ऑलरेडी किती चार चार कपल आहे.
चार नाही, तीन तीन कपल आहे.
चार कपल, एक अर्धा अर्धा.
अरे कपल आहे रे, सिंगल आहे मी याच्या गावात.
ह्याच्याबरोबर मी पण फोटोशूट करते ना सध्या. ए, आता तेजूला बघा तुम्ही, ती कशी उभी आहे. जर दाखवली तेजूला. तिचा फोटो नाही काढलाय आणि कॅमेरा तिकडे आधीकडे दाखव.
हिला बघा, हे बघा, फोटो काढलाय म्हणून ती अशी करते.
तेव्हा, तेव्हा, तेव्हा.
हा ते बघा, ह्यांचं बघा मजा, हे बघा. आणि बिचारी हिला बघा, माणसं काढ ना.
टेन्शन मध्ये आले आहे ती.
हाला बघा, हा पण बिचारा तिकडे एकटाच आहे. ह्यांची मजा घ्यायला खूप मजा येते. ह्यांची खेचून यायची अशीच. हे बघा,
ते पण आण ना त्या बॅगेतून.
आता हे चालले खाली. हा मोबाईल घेतला, आता मोबाईल मध्ये काढायला चालले खाली.
मला प्यास लागली. अरे यार, हे लोक इकडे आले का तिकडे जातात, तिकडे आले का इकडे जातात.
हा, तुला पण फोटो काढायचा आहे ना?
आता माझी लाईन आली.
आता तिला पण दादासोबत काढायचा आहे.
हो ओ, इधर घर बस गया, इन लोग घर छोड़ के भाग गए.
हा, जाऊ दे, काय बोलू त्यांना, चला सिंगल आहे म्हणून माझं ते असं छल करतात, जाऊ दे.
काय नाही, भेटेल लवकरच चांगली भेटेल.
तुम्हाला तरी टेन्शन करा. हिला फोटो काढायला मीच घेतो जास्त, तो काय घेत नाही.
तो कॅमेरामॅन झाला, त्याच्याकडे माझं लक्षच.
हे बघा कॅमेरामॅन.
हा.
हा चला, आता आपल्याला किनारीला जायचं आहे फोटो काढायला ताई त्यांच्या वगैरे. नाही ते नाही बोलतात.
काय चाललं तुमचं?
ही चालली घरी.
ओ दादा माय
ओ, कुठे चालली ती लोक?
हा मी उपाय.
ओ, कुठे चालली तेजू? का? ओ मोना, काय झालं मग? काय चालली? कंटाळली. इकडे कोण आमचे फोटो नाही काढत.
दादा
पंकज
ओ राणी वहिनी काढू गाणं बघ ना.
आता दादा त्याला दाखवा लागला आमच्या असे फोटो काढ, तसे काढ.
ओ मला पण घ्या ना.
ही बघा
चल इंद्रांची
इंद्रांतली पोरी,
इथे
हिला काय बोलायचं. ही बघा ही सेल्फी.
मला ना मला ना ऍक्च्युली मला डान्स करायचा आहे, पण हे लोक काय फालतूगिरी करतात. त्या लोकांना कधीपासून बघते, मला वीडियो बघा काय.
गाईस, तर चला आता आमची शूट घेतात थोडी, कारण की आम्ही फोटो नाही काढले कधीपासून, मीच फोटो काढत होता म्हणून आता आमचे फोटो काढणार आहेत बुऱ्या. तर गाईस चलो.
आपल्या दादाची फोटोशूट सुरू आहे बघा.
हे प्री वेडिंग शूट करायला लागले. कॅमेरावाला बघायला करते.
<laughs>
अरे तुला
ताई आणि जिजू गेले घरी. ते बोलते बस झाले फोटोशूट, तर त्यांनी गेले घरी. आता फक्त पंकज, आदित्य, मी, ताई, वहिनी आणि दादा आम्हीच आहेत. तू भाई लोग की देखो, काय जबरदस्त, एक नंबर. फोटो चेक कर. नाही ते मागितले काढत गेलाय तू. ये देखो इन लोगों को बाबा. ऐश, कॅमेरामॅन बघ आमचा. हो, आमच्या भाईला बघा, या बघून घ्या. आता उई, आदिती मेहेर.
सर्दी करायला लागले मला.
लग्नाला आहेर बघू.
हो, मी आहे अदिती मेहेर. या सर्वांनी आणि माझ्या लग्नाला करा आहे.
आहेर, आहेर की अहेर?
मी अय बाय ना शे अय बाय बुऱ्या बुऱ्या बाय ना शे.
तिला व्हिडिओ द्यायचे रील्स, त्याची ती प्रॅक्टिस करायला लागली. हे बघा. हे बघा, प्री वेडिंग शूट. भाई लोग की प्री वेडिंग शूट हो रही है अभी. ओ अम्मा ताई, ऐसे कैसे कर रही हो?
कशी वाटली तुम्हाला माझा लुक? बघा इकडून माल. कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. फालतूगिरी काय पण कमेंटमध्ये सांगू नका. भोसडीचे मागचे.
<laughs> तुझ्या आईला.
अरे मला कधी डान्स करायचं, मला जाऊ द्या.
आता कोणतरी पोस्ट तरी आहे. Google check, Google
खांद्यावर बघ, खांद्यावर बघ.
Google check.
वहिनी, लॉक खोल.
यस, सही सही, एक नंबर.
हा, बघितलं मी एक.
हा, एक नंबर, भारी भारी.
आता आता धरून ठेव भाई.
हो, कॅमेरामॅन बघा. हो, क्या पोज है वो, एक नंबर भाई, क्या बोलते तुम. काय आता तुमची व्हिडिओ शूट करायची का? हो आदिती मेहर, व्हिडिओ शूट करायची का?
मला कधीपासून डान्स करायचा, पण हे लोक काढत नाही. काय ती फालतू. मी तुला शिकवते सुद्धा.
अरे चला ना.
तुला पण करायचं आहे?
हा, ये बघ, तुला शिकवते बस.
हा चला, आम्ही आता रिहर्सल करतो हा, कसं?
भाऊ, दाखवा तुमची रिहर्सल.
ओ चल.
आता शूट करूया आता आपण.
तू पण ये ना धीरज.
व्हिडिओ काढायची का आमची? चौघांची करते तू.
चौकांची मान नाचत नाही.
मग अरे आपण हेच करूया, खायला हेच करा.
हो, ये बघ, असं करायचं.
होय.
नाचतय सणाज पुनवेचा.
अरे मान नाचत नाही का?
हो, यो बाई व्हिडिओ करते. हो येड अशा या आलं.
आम्ही असे नाचणार, आम्ही असे नाचू.
आम्ही कशी नसू?
हा बस. हा चला, मला कळला.
आम्ही अशी नसतो. होय, आपण कॅमेरा करते.
अरे हाणते कॅमेरा
हो, ते याला लेन्स हे कर.
तसंच.
ओ थांब, बॅक कर नेली. ओ त्याचं ये लाव, थांब थांब, याला ये लाव पहिला. हे बघ, यावर माती.
आधी.
हो चला, आता एवढं.
कारण आता शूट वगैरे करायला भरपूर जण आलेले आहेत. जे फेमस लोक आहेत ते सुद्धा आलेले आहेत इकडे. आणि आता आम्ही सुद्धा चाललेत घरी, कारण की अंधार पडला आहे आणि चार्जिंग सुद्धा नाही, मोबाईलमध्ये पण नाही. तर जरा व्हिडिओ वगैरे काढले आहेत आणि आता चाललेत घरी. हे बघा आपले मंडळी. गोल्या
गोल्या बछडे झाले.
गोल्या दिसते बघ कशी बापो.
मावला का?
तर काही चला आता भेटूया पुढे.
अरे मुलाची असं.